मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये सुरू झाले. हो, ऑगस्ट हप्त्याचे ऑगस्ट हप्त्याचे पंधराशे रुपये आलेच नव्हते, त्यामुळे सर्वजण आतुरतेने वाट बघत होते. कारण बघा, जुलैचे पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले आणि जुलै प्लस ऑगस्टचे एकत्र पैसे मिळतील असं पहिले सांगण्यात आलं. रक्षाबंधन निमित्ताने फक्त जुलैचेच पंधराशे रुपये देण्यात आलेले आहेत, त्यासोबत ऑगस्ट महिन्याचे पैसे काही मिळाले नाही. आता सप्टेंबर महिना सुरू झालेला आहे आणि या सप्टेंबर महिन्यात देखील अजूनपर्यंत काही बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसेच आले नाहीत पंधराशे रुपये. त्यामुळे आता सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बघा, सर्व पात्र ज्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणी आहेत, त्यांच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये जमा केले जाणार आहेत. हो, अचानकपणे कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये आता पैसे टाकले जातील बहिणींनो, त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त वाट बघण्याची गरज नाही. आता थोडी वाट बघा, अचानकपणे सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे टाकले जाणार आहेत. ओके.